Ladki Bahin योजनेचा जून महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींना कधी भेटणार? जून महिन्याचा शेवटचा आठवडा सुरू आहे, परंतु अजूनही अधिकृतरित्या महिला व बाल कल्याण विकास मंत्री आदिती तटकरे यांनी याबद्दल काहीच स्पष्टीकरण दिले नाही आणि लाडक्या बहिणी अजूनही प्रतीक्षात आहेत की त्यांचा हप्ता कधी भेटणार. आजपर्यंत 11 हप्ते लाडक्या बहिणींना भेटले आहे. काही हप्ते खूपच लवकर दिले आहेत तर काही हप्ते देण्याला सरकारची कंबरडं मोडलेलं आहे आणि त्यामुळेच आता ह्या महिन्यातला हप्ता कधी भेटणार याची प्रतीक्षा लाडक्या बहिणी करत आहे. आजपर्यंत 11 हप्ते दिले, 16,500 रुपये प्रत्येक लाडक्या बहिणींच्या लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत, परंतु ह्या महिन्याचा हप्ता अजूनही भेटलेला नाही आणि तो लवकर भेटेल का नाही हेही माहिती नाही. लाडक्या बहिणींना पैसे देता येत नाही, त्यामुळे सरकारने आता महाराष्ट्रामध्ये दारू दरवाढी केले आहे, त्यामुळे त्यांना 14,000 कोटीचा नफा होणार आहे. परंतु तरीही अजून लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता सरकार देण्यात अयशस्वी झालं आहे. यापूर्वी सरकारने पुन्हा एकदा लाडकी बहीण योजनेमधील अनेक महिलांचे अर्ज तपासले, त्यामध्ये अनेक अर्ज बाद केले आहेत ज्यांनी चुकीच्या पद्धतीने चुकीचे डॉक्युमेंट देऊन लाभ घेतला होता. त्याच पद्धतीने अनेक महिलांना आता फक्त 500 रुपये भेटत आहेत. ज्या महिलांनी यापूर्वी PM किसान योजनेचा लाभ घेतला आहे त्या महिलांना फक्त 500 रुपये भेटत आहेत. अशा रीतीने अनेक नावं कमी केले, अनेकांचा लाभ त्यांनी 500 रुपयावर आणला, परंतु तरीही जे उरले सुरलेले लाभार्थी आहेत त्यांना पण सरकार वेळेत पैसे देत नाही आहेत. त्यामुळे ही योजना फक्त एक चुनावी जुमला होता असंच बोललं जात आहे आणि सरकारला आता या योजनेमधील लाभार्थींना पैसे देण्यामध्ये अक्षरशः त्यांचं कंबरडं मोडत आहे. काय वाटतंय सगळ्या या चुनावी जुमला योजनेबद्दल? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.